अकोल्यातील रामदासपेठ पोलीस ठाण्याअंतर्गत येत असलेल्या तारफिल संकुलात पोलीस प्रशासनाकडून सणवार व विविध महत्त्वाच्या कामांसाठी वापरण्यात येणाऱ्या बॅरिगेट्स वापर तारफिले नायगाव मुख्य रस्त्यावर वैयक्तिक कामासाठी होताना दिसत आहे. एवढेच नव्हे तर या बॅरिगेट्समुळे अर्धा मार्गही ठप्प झाला असून त्यामुळे नागरिकांना वाहतुकीत अडचणी येत आहेत. पोलीस प्रशासनाचे हे दुर्लक्ष नागरिकांसाठी डोकेदुखी ठरलं आहे. रामदासपेठ पोलीस ठाण्याचे कर्मचारी आवारात गस्त घालण्यासाठी येतात, मात्र त्यांनाही हे बॅरिगेट्स दिसत नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. यामध्ये पहिले बॅरिगेट्स विजयनगर शासकीय रुग्णालयाजवळ आणि दुसरे बॅरिगेट्स दादासाहेब मेश्राम शाळेजवळ लावण्यात आले आहे. अशा प्रकारे सरकारी मालमत्तेचा खुलेआम वैयक्तिक वापर करून नागरिक थेट पोलीस प्रशासनालाच आव्हान देत आहेत. अशा लोकांवर पोलीस प्रशासन कारवाई करणार का, असा प्रश्न येथे उपस्थित होतोय. सरकारी मालमत्तांचा खुलेआम होणारा वापर हा गंभीर आहे. हे बॅरिगेट्स तेथून हटवून वाहतुकीची समस्या दूर करावी अशी मागणी नागरिक करीत आहेत. MCN news मराठीकरिता MJ Gaurave, Akola.